लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
कळवण तालुक्यातील बगडू गावच्या उपसरपंचपदी भारतीय जनता पार्टीचे कळवण तालुका उपाध्यक्ष मोतीराम वाघ यांच्या पत्नी मालती मोतीराम वाघ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी करून या निवडीचे स्वागत केले. 18 डिसेंबर 2022 रोजी झालेल्या थेट सरपंच पदाच्या निवडणुकीत दोधा पवार यांची निवड झाली. त्यानंतर उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. त्यावेळी रेखा अरुण चव्हाण यांची उपसरपंचपदी निवड झाली होती. तेव्हा 13 महिन्यानंतर रेखा चव्हाण यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला असल्याने रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी सरपंच दोधा पवार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांच्या विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. उपसरपंच पदासाठी मालती वाघ यांचे निर्धारित वेळेत एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कविता बेडसे यांनी काम पाहिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सतीश आहेर, साळूबाई सोनवणे, विठाबाई माळी, नंदू पवार, माजी संचालक अशोक चव्हाण, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष रामा पाटील, सोसायटी चेअरमन दिलीप वाघ, माजी उपसरपंच सुरेश देवरे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मोठाभाऊ वाघ, अरुण चव्हाण, कारभारी वाघ, भाऊसाहेब वाघ, भास्कर चव्हाण, वसंत वाघ, भालचंद्र आहेर, गणू चव्हाण, खंडू वाघ, यशवंत वाघ, शांताराम पाटील, दत्ता वाघ, भाऊसाहेब चव्हाण, शिपाई गुलाब, अनिल वाघ, रोजगार सेवक बाळू चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
वाघ यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवडणूक झाल्याबद्दल व मी दोदासाहेबराव पवार सरपंच, आम्ही दोघं सरपंच उपसरपंच विविध शासनाच्या योजना गावाच्या ठरावानुसार विविध विकास कामांना भर घालण्याचा प्रयत्न करू व गाव स्वच्छ व सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करू.
तर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी दूरध्वनीवरून या निवडीचे स्वागत केले. दीपक बागुल, Mi Nashikkar News, कळवण.